धाराशिव शहरातील शम्स चौकातील विद्युत पोल दुरुस्तीसह ईदगाह मैदानावर सुविधा उपलब्ध करून देण्याची भाजप अल्पसंख्याक धाराशिव शहराची मागणी. धाराशिव शहरातील शम्स चौकातील हायमस्ट पोल लाईट बंद पडले असून लाईटची छत्री तुटलेली आहे. रमजान ईद सुरू असून त्या ठिकाणी रात्रीच्या सुमारास गर्दी असते. मात्र लाईट नसल्यामुळे त्या ठिकाणी अंधाराचे साम्राज्य पसरले आहे. त्यामुळे त्या ठिकाणी अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे तो पूल तात्काळ दुरुस्त करून लाईटची व्यवस्था तत्काळ करण्यात यावी अशी मागणी भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक विभागाचे धाराशिव शहराध्यक्ष फरमान काझी अबुल फताह यांनी निवेदनाद्वारे मुख्याधिकारी यांच्याकडे केली आहे. रमजान ईद, ईद उल फित्र रमजान ईद सुरू आहे. ईद जवळ आली असून ईदगाह मैदान व दर्गा मैदानावर मंडप, चटई, बॅरिकेटिंग व पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात यावी अशी मागणी भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक विभागाच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी दिलेल्या निवेदनावर भारतीय जनता पार्टीचे सुनील काकडे, अभय इंगळे, जुल्फेकार काझी, मकबूल टकारी, अहमद कुरेशी, फेरोज पठाण, अलीम पठाण, महबूब मुजावर, जाकीर पठाण, अलाउद्दीन पटेल, फदाह सिद्दीकी, असलम मुजावर, रज्जाक शेख, पुष्पकांत माळाळे व सत्तार शेख आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
आज निवेदन नगर परिषदला निवेदन देण्यात आलेलं आहे. शम्स चौकातला हॅमर्स पोल खूप दिवसापासून बंद आहे आणि ती वरची छत्री सुद्धा तुटलेली आहे. तरी लवकरात लवकर बसविणे यासाठी निवेदन देण्यात आलेलं आहे. रमजानीची गर्दी असल्यामुळे अंधारात लोकांना येण्या जाण्यात अडथळा निर्माण होत आहे. तरी पण लवकरात लवकर बसवण्यात यावे या पद्धतीचं निवेदन देण्यात आलेलं आहे.